नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. तर चला तर बघूया आजची रेसिपी. आजची रेसिपीमध्ये आपण ब्रेड पकोडे बनवणार आहोत. त्याला पावडेही म्हणतात. तर हे ब्रेड पकोडे सर्वांनाच येतात, पण मी इथं स्पायसी बनवणार आहे थोडंसं महाराष्ट्रीयन स्टाईल मध्ये. तर त्याच्यासाठी स्टफिंगसाठी बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत. मी इथं तीन मिडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. मिरची आणि अद्रकची पेस्ट करून घेतलेली आहे. मी इथं झणझणीत अशी लसूणची चटणी घेतलेली आहे आणि ग्रीन चिली सॉस घेतलेला आहे. तुम्ही घरीही बनवू शकता. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला या बटाट्यांना आपल्याला मॅश करून घ्यायचे आहे. तुम्ही हातानेही मॅश करू शकता. तर मॅशरने मॅश करून घेते. बटाटे मॅश झालेले आहेत आपले. बटाटे आपले मॅश झालेले आहेत, मस्तपैकी बारीक केलेले आहेत मी. आता मी इथं एक कढाई घेतलेली, कढाई तापवायला ठेवलेली आहे. त्याच्यात आपल्याला तेल टाकायचे. स्टफिंगचा मसाला तयार करायचा आहे ना आपल्याला. इथं मी दीड ते दोन पड्या एवढं तेल घेतलेलं आहे मी. तेल चांगलं तापू द्यायचे. तेल तापलं की त्याच्यात आपल्याला जिरं टाकायचे. अर्धा चमचा इतकं जिरं घेतलेलं आहे मी. धने घेतलेले आहेत मी, असं जाडीने बारीकने असे मी कुटून घेतलेले आहेत. सर्व मिक्स करून घेऊ मस्तपैकी. जिऱ्याला चांगलं तडकू द्यायचे आपल्याला. आता आपल्याला हा अद्रक मिरचीचा मसाला टाकायचा आपल्याला. इथं मी मिरची आणि अद्रकची पेस्ट टाकून घेतलेली आहे. मी ज्या हिरव्या मिरच्या थोड्या लाल होऊन जातात ना, थोड्या लाल हिरव्या अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही फक्त हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता, नाहीतर फक्त चटणीचाही वापर करू शकता. आता याच्यात आपल्याला मी बडीशोप घेतलेली आहे. बडीशोपला मी बारीक करून घेतलेली आहे. इथं हळद टाकायची आपल्याला. अर्धा चमचा इतकी हळद टाकलेली मी. आपले मसाले चांगले तळले गेले की याच्यात आपल्याला हे आपले मॅश केलेले बटाटे टाकायचे. कोणाला आवडत नाही, सर्वांना आवडतात ब्रेड पकोडे. माझ्या या पद्धतीने ट्राय करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आमचूर पावडर टाकायचे आपल्याला अर्धा चमचा इतकं. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबूचा रसही टाकू शकता. सर्व मिक्स करून घेऊ मस्तपैकी मीठ वगैरे.
बघा आपला मसाला तयार आहे मस्तपैकी, अगदी झटपट तयार होता, काही वेळ लागत नाही. आपण बाहेरून बाजारातनं जे पाववडे आणतो ते कसं जास्त ऑइली पण असतात. ऑइली म्हणण्यापेक्षा ते लोक कोणतं ऑइल वापरतात, काय वापरतात. घरच्या घरी बनवायचे म्हणजे आपल्या शरीराला काही हानिकारकही नसतं. तयार आहे आपला मसाला. आता याला आपण थोडा वेळ थंड होऊ देऊ. तुम्ही कोथिंबीर ऍड करू शकता याच्यावर, मी नाही टाकलेली आहे. आता या मसाल्याला आपण बाजूला थंड करायला ठेवून देऊ. मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. इथं दीड वाटी इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे मी. बेसन पीठ हे डीप करण्यासाठी लागतं, त्याच्याशिवाय ब्रेड पकोडे कसं काय बनतील. बेसन पीठ मध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचे आहे, थोडीशी हळद. आता सर्व एकत्र करून घेऊ. आता थोडं थोडं करून याच्यात पाणी टाकायचे आपल्याला. बॅटर आपल्याला जास्त घट्टही नाही पातळही नाही असं तयार करायचे आहे एकदम. थोडं घट्ट आहे, थोडं पाणी अजून ऍड करू आपण याच्यात. बघा अशा प्रकारे आपल्याला बॅटर तयार करायचे आहे. जास्त घट्टही नाही पातळही नाही, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे बनवलेलं आहे मी. आता हे बॅटर हे आपलं तयार झालेलं आहे, याला बाजूला ठेवू. आता ब्रेड पकोड्याची स्टफिंग कशी करायची ते दाखवणार आहे मी तुम्हाला. मी इथं ब्रेड घेतलेले आहे. इथे मी एका ब्रेडला ग्रीन चिली सॉस लावते. आपल्याला स्पायसी बनवायचे आहे ना, महाराष्ट्रात जास्त करून लोक स्पायसीच खातात. महाराष्ट्रात स्टाईलमध्ये बोलणं म्हणजे झणझणीत. आता दुसऱ्या साईडला आपल्याला ही लसूणची लाल चटणी लावायची आहे. लहान पोरं खात असतील तर तुम्ही स्किप करू शकता. हे पोरं लहान पोरं हे तिखट खात नाही जास्त. दोघं बाजूला आपल्या चटण्या आपण लावून घेतलेल्या आहे. आता हा आपला बटाट्याचा मसाला आपल्याला भरायचा आहे. मसाला तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. कोणाकोणाला जास्त बटाटे नाही आवडत.
अशा प्रकारे मसाला आपण भरून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याला कव्हर करायचे आहे अशा प्रकारे. आता याला आपण मधून कट करून घेऊ. हे बघा, कट करून घ्यायचे. अशा प्रकारे आपण सर्व ब्रेडचे तयार करून घेऊ. सर्व ब्रेड पकोडे तयार करून घेऊ आपण. परत मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. लसूणची चटणी लाल, ग्रीन चिली सॉस, आपला बटाट्याचा मसाला. आणि एकदा याला आपण असं कव्हर करून घेऊ आणि आपला ब्रेड पकोडा कट करून घेऊ. ते छान भरले जातात. अशा प्रकारे भरल्याने पूर्ण बाजूला भरला जातो. असे मी तयार करून घेतलेले सर्व. आता फ्राय करून घेऊ आपण यांना. ब्रेड पकोडे करण्याआधी हे बघा, बॅटरमध्ये थोडंसं चिमूटभर एवढा मी आपला खाण्याचा सोडा टाकते. आता ब्रेड पकोडे तळण्याआधी मी तुम्हाला त्याच्यासोबत खाल्ली जाणारी स्पायसी चटणी दाखवणार आहे. इथे मी आधीच कढाईमध्ये तेल तापवायला ठेवून दिलेलं होतं. आता इथं आपण फक्त असे ड्रॉप्स टाकू चटणी तयार करण्यासाठी. बघा, अशा प्रकारे आपल्याला हे तळून घ्यायचे. काढून घेऊ आता. जे आपण बाहेर ब्रेड पकोडे खातो त्याची सिक्रेट वाली रेसिपी आहे. लसूण पाकळ्या तळून घेऊ मस्तपैकी. सालीसहित लसूण पाकळ्या तळल्याने खूप छान टेस्ट येते. चटणीमध्ये अजून स्वाद वाढतो. लसूण पण आपले तळल्या गेलेले आहेत, तेही काढून घेऊ आपण. आता हे तळलेले आपण जे भज्या तळलेले आहेत बारीक बारीक बुंदीसारखे, ते आणि लसूण आपल्याला दळून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले मी. चवीपुरतं मीठ, चटणी एक चमचे, थोडंसं जिरं अर्धा चमचा इतकं, हे सर्व आता आपल्याला भरून घ्यायचं. बघा तयार आहे आपली चटणी, स्पायसी खाल्ली जाणारी चटणी. आपली चटणी तयार आहे, हिला बाजूला ठेवू. आता आपले BreadPakoda तळू आपण. व्यवस्थित पकडायचे ब्रेड, नाही तर याच्यात टाकल्याबरोबर बेसन पीठमध्ये टाकल्याबरोबर तुटतं ते, म्हणून आधी आपण कॉर्नर साईडला लावून घेऊ, म्हणजे कॉर्नर साईड पॅक होईल आणि आपलं जे स्टफिंग आहे तेही बाहेर येणार नाही आणि आतमध्ये तेलही जाणार नाही. BreadPakoda तयार आहे आपला. त्याला तेलात टाकू, अगदी हळूवारपणे आपल्याला टाकायचे आहे, नाही तर तेल अंगावर येईल. मग अशा प्रकारे दुसराही टाकून घेते मी. थोडं मीडियम फ्लेमवर तळू आपण. अशा प्रकारे वरती पण तेल टाकून घेऊ, म्हणजे आपल्याला पलटवताना त्रास होणार नाही. पलटवून घेऊ मस्त. थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत तळायचे आपल्याला. मस्त कलर आलेला आहे, तळला गेला आहे आपला BreadPakoda. आता याला काढून घेऊ आपण. अशाच प्रकारे मी सर्व ब्रेड पकोडे तळून घेते. कोणाकोणाला ब्रेड पकोडे आवडतात मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हीही बनवता का घरी? तुम्ही या अशा पद्धतीने बनवता की वेगळ्या पद्धतीने, मला नक्की कमेंट करून सांगा.
अशा प्रकारे मी सर्व ब्रेड पकोडे काढून घेते. तयार आहेत आपले ब्रेड पकोडे, मस्तपैकी गरम गरम झणझणीत आपले असे ब्रेड पकोडे. तर बिना मिरचीचे काय टेस्ट राहील का? मिरच्याही तळून घेऊ आपण मस्तपैकी. मिरच्या मस्तपैकी तळल्या गेल्यात आपल्या. बघा, तयार आहे आपले झणझणीत असे ब्रेड पकोडे. किती छान दिसताय बघा, खायलाही तेवढे टेस्टी असतात. नक्की माझ्या या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि माझी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली, माझी आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आता खायला बाहेर कशाला जायचं, घरच्या घरी बनवा ब्रेड पकोडे. हे बघा, अशा नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपीसाठी माझे चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या रेसिपी सर्वात आधी पाहायला भेटतील. वा, तुम्ही कशासोबतही पकोडे खाऊ शकता, ग्रीन चटणी असो की लसूणची चटणी असो. मी इथं झणझणीत बनवली आहे म्हणून मी इथं लसूणची चटणी सोबत तिला सर्व करते. तर भेटूया आपण पुढे अशा नवनवीन रेसिपी सोबत. Thank you.